ए आलूपोंगा आलूपोंगा आमच्या रस्त्याला उभं राहिलाय काय रस्त्याने उभं राहिलाय तू?
ए मी रस्त्याने उभा राहिलो समजलं ना, मी तुम्ही आले तर येईन, मी अगोदर जागेन उभा राहिलो.
ओय आलूपोंग्या आमचा रस्ता सोड, आम्हाला जाऊ दे जरा.
ह्यो रस्ता काय तुमची बापाया हाय? हां मी आहे उभा, तुम्हाला काय करवा ते करा, जा साईडशी निघून जा तुम्ही.
ए आलूपोंग्या नीट बोल, समजलं ना? बापावर जाऊ नको, मारती डेंजर, पोलीस लाकडाच्या तर नाही भेटणार, समजलं ना आलूपोंग्या?
अरे तुमच्यासारखे छप्पन पोऱ्या बघितलं समजलं ना, तर तू काय पण हांग नीलू, एक नंबर भारी आयटम आहे, खतरनाक आयटम आहे, तू भारी दिसतो तू.
घरात आई बहिणी नाही मिळत हा, बाहेरच्या बिजी पोरीला आयटम मागतो म्हणजे हा तू काय आपण आई बहिणी नाही.
अगं तू दिखते भारी ना, त्याकरता आयटम बोललो, भारी दिखते. लगीन करते माझं बोल लगेच पट पट मागणी पट चट बा हा बे हा बे हा काय सांगतात ते. हा हो.
आधी बोलवा शिक ना मग हुशाऱ्या गोष्टी कर. अयो आमचं पारा पूर्ण का आणि तर आम्ही जाऊन बोलू बोलू करा, तुझे नाव बोलू, पोलीस बिलीस बोलू तर परत झोडून काढू बरं का.
ए तू चुप, तुला बोललो का? जास्ती बोलू नको, समजलं नाही तुला? मी बोललो काय? मी मी बोललो जास्ती बोलली मी तुला, तुला नाही बोललो मी, समजलं ना? दा आलू पंगा किससे डरता नहीं, समजलं ना? आलू वन मॅन शो है.
ए आलू म्हणजे बटाटा, तो छिलका काढून तुला बापून टाकीन, समजलं ना? जास्त हुशार ऐकलं तर.
अगं नीलू नीलू मेरी जान है जान तू, जब से तुमको देखा है मेरा दिल तड़प रहा है तेरे लिए प्यार में.
हो आलू पंग्याला लाज नाही वाटत का? हा गावाच्या पोरे छेडछाड करतो म्हणजे हा तू हा काय लबाडानं भांडणं करायला कोण प्रेम करेल का? हा फालतू माणूस तू एक नंबर.
ए तुला बोललो काय मी? तुला मध्ये बोलता तिला आयटम म्हणून तुला जलन झाली काय? तुला तुला नाही म्हणलं म्हणून.
ए आलू पंग्या आमच्या रस्त्यांच्या बाजूला रे, मा डोक्या पारा चढू नको पहिला सांगते तुला, आणि तर माझा दिमाग आवड झाला बघ, सोडणार नाही तुला मी, समजलं ना? मी तू हरकेला घाबरत नाही, समजलं ना? दीप फळावर ना तर मा पुढं चालणार नाही ते, समजलं ना? माना नीलू आहे नीलू.
अगं नीलू तू काय पण बोल, मला काय वाटन तुझे. I love you, I love you Neelu, मैं तेरे से बहुत प्यार करता हूँ. तू साडीमध्ये जाम भारी दिसते का आज, एक नंबर वाटते साडीमध्ये.
अरे तू या हरके पोरावर माये पायाचं चप्पल पण प्रेम नाही करणार, समजलं ना? तू बाजूरे आलू पोंगा नाही तर मी कोणाला तरी बोलवीन मग समजेल काय बोलते मग.
मैं तो आशिक हूँ, एक बार मरूंगा. ए नीलू नीलू सहेली चल फुट तू इकडून, आमच्या दोघा मामला आहे, आम्ही दोघं काय करवा ते करू, तू कोणाला मध्ये चल पोट.
तू असं वाटतं ऐकणार ना आलू पंग्या, तुला तुझा आलू आता फोड फोडायलाच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही मिळत.
अगर आज तक कोई मर्द पैदा नहीं हुआ, समझे ना? आलू पोंगे को फोड़ने के लिए, समझे ना? मुझसे खतरनाक डेंजर आदमी कोई नहीं, समझना? जास्ती विचार करू नको, उठा के लिए जाऊंगा तेरे को मैं.
ये ये आलू पंग्या दम आहे की तुम्ही उठवाय म्हणा, हात तर लावून द्या, हात तोडून टाकी तुझा मी.
काय ते नेलो काय झाला? हा त्याला एवढी झालं काय काय केला आलू पोंगे म्हणा बस त्याला मी दाखवते मी आलू पोंग्याला. बरोबर झाबरू बरं तू वेलेवर आला तो यो आमची छेडछाड करू लागलाय. म्हणा काय ना काय बोलते म्हणा हे तर हे काय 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 जाम बोलला ते म्हणा तोंड पण घेऊ आणि शपथ सांगते मी जाम बेकार आहे आलू पोंगा, माई जाम छेडछाड केली आम्हाला काय ना काय बोलला. काय रे आलू पोंग्याला लाज नाही वाटत का? गावांचे पोरी छेडछाड करता. हा जास्ती उशारा करू नको, मी तर मायम बुरा करून होणार मग, समजलं ना? आलाय ना रस्त्यावर ते जाऊ त्याला. हा रस्त्या बाजूला तू हा छेडछाड करू लाज नाही वाटत का? तू जर आपण आई बहिणी का नाही का नाही मिळत.
ये आमच्या दोघे मामला आहे, समजलं ना? निलू माया तू मध्ये बोलणार तू कोणाला कोणाला तू? हा हा जबऱ्या फोट जबऱ्या.
ए आलू पुंग्यास तू काय दिफाड्या माझ्यासमोर टिकणार नाही, समजलं ना? मी पण चॅम्पियन आहे, चॅम्पियन गावांचा, समजलं ना? तुला हात तुकून पटकून देईल ना तो कलर समजला सिस्टम काय पल नाही तर मा मायम बुरा कोण होणार.
अरे पोरे मगारी बघून काय बोलता सामने ना पुढे जरा. हे मगारी शिंगाय बोलता सामने तो.
घे आलो तू सामने, काय उखाड दे उखाड, समजलं ना?
अशा मसलून टाकीन ना, सब चुरा बनवून टाकीन, पावडर बनवून टाकीन, समजलं तुझी?
तू फक्त अंगाला टच करून दाखव, टच करून दाखव, मग तुला मी दाखवतो जाबर कोण आहे तो.
माय मारे मा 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 माय मारला तुम्ही यांच्यात तुला तुम्ही सोडतच नाही तुला मी.
जय बजरंग बली.
सोड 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 जबरू जबरू सोड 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 सोड.
हुशारा गोष्ट करते का? एकट्या पर्या छेडछाड करते का? तुला तर पटकी नसतोच खरं मी.
अरे अरे जबरे जबरे मोडलं रे, कंबर मोडली, पाच सात फोडला रे.
मी करील का करील हा गावांची पोरी छेडकाडील का या पुढं? मा माय मुझसे बुरा कोई नाही, समजलं ना? कमीच मारलं तुला, आणखी मारलं तुला, पण जाऊ दे चल. वा वा झाबऱ्या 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 की जय, झाबऱ्या की जय, झाबरू एक नंबर काम केलं तुम्ही. आलो पण त्याला सबक शिकविला, आमची छेडछाड केली त्या बदला गेला तुम्ही. Thank you thank you so much, thank you very very मनापासून thank you झाबरू. अगं निलू त्यात कसं thank you, तुमची छेडछाड करून त्याला मी सबक शिकवला बरोबर. मस्त हा झाबरू दादा, एक नंबर काम केलं तुम्ही, भारी काम केलं. आलू पण केला बरोबर सबक शिकवला. जाम मला काय ना काय बोलत होता मी ते.
झाबरू तुम्ही बरोबर नाही केलं, या सबक भेटलंच तुला मी. तुम्ही आज मा कंबर काटा माया बरं जर लागलाय सोडणार नाही तुला मी, तो तरी बदला घेईन मी.
आता पलतं का पलतं का परत रपटू जाय तुम्ही आता सुरक्षित आहात. आता तो आलू पंगा पडला, आता जाय तुमच्या घरात तुम्ही. बरोबर केलं झाबरू तू गेल्यावर आला आणि ते माणसं काय केलं त्या पत्त्याने मिलं. जाम बेकार माणूस आहे यो आलू पंगा. चल मी जाते, मला जरा काम आहे. निलू निलू आपल्या झाबरू दादा जाम भारी आहे, मला तर वाटतं की तू वर जरा जरा प्रेम करते वाटते तो. नाही नाही का आता काय नाही मिळत बाबा, आम्ही मित्र मित्र आहो, चांगलं मित्र मैत्रीण आहो आम्ही दोघं. तसं तसं काही नाही मिळत तो, मित्रा खातीर ना वाचविलं, प्रेम मी काही करी तुम्हाला, मी पण नाही करी, आम्ही दोघं मित्र मैत्रीण आहो. मला त्या डोळ्यानं वाटतं की तुवर जरा जरा प्रेम आहे. चल चल तू काहीतरी बोलते.